श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तांनो, मी Surekha. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. स्वामींची एक वस्तू तुमच्या जवळ ठेवायची आहे किंवा तुम्हाला ती तुमच्या घरात ठेवायची आहे. आता स्वामींची सेवा ही आपण मनोभावाने करतच असतो. स्वामींना कोणती गोष्ट प्रिय आहे की जी आपण केल्यामुळे आपल्यावर स्वामी हे खुश होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. श्री स्वामी समर्थ महाराजांचे लाखो करोडो भक्त आहेत. आज कानाकोपऱ्यात जरी आपण गेलो तरी त्या ठिकाणी तुम्हाला स्वामी भक्त हे आढळून येतात. आता स्वामी हे मनाचे मयाळू, दयाचे दयाळू आहे. केवळ नामस्मरणाने देखील स्वामी आपले प्रश्न सोडवतात. आपण केलेली सेवा ही दिखाऊ नसून ती मनापासून करावी. एखादी गोष्ट नाही मिळाली तरी स्वामींना दोष देत बसू नये, कारण भिंतीच्या अलीकडचे आपण पाहतो, परंतु भिंतीच्या पलीकडचे स्वामी पाहतात. त्यांच्या दृष्टीने आपल्याला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे कळत असते. आता आपल्याला एक वस्तू ही जवळ ठेवायची आहे, तर त्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी आणि शांती येणार आहे. स्वामींना आवडणारी वस्तू आपल्याला घरात ठेवायची आहे, ती म्हणजेच ती वस्तू जर आपण घरामध्ये ठेवली तर तुमच्यामधील जी काही नकारात्मकता असते किंवा घरातील नकारात्मकता ही दूर होणार आहे. आता ही वस्तू तुम्हाला केंद्रात किंवा ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते किंवा धार्मिक ठिकाणी देखील तुम्हाला ही वस्तू मिळून जाईल. या वस्तूमुळे तुमच्या अडचणी दूर होणार आहे, नोकरी व्यवसायात बरकत येणार आहे. ती वस्तू म्हणजेच रुद्राक्ष. आता रुद्राक्ष हा किती मुखी आहे, आहे या याचं नाही, म्हणजे कितीही मुखी असला तरी तो एक मुखी, दोन मुखी, तीन मुखी, पंचमुखी किंवा सातमुखी, म्हणजे तुमच्याकडे कोणताही रुद्राक्ष रुद्राक्ष असेल तरी तो चालतो किंवा रुद्राक्षाची माळ मिळाली तरी देखील ती चालती. आता ती घेऊन तुम्ही स्वामींचा जप देखील करू शकता. जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ जर भेटली तर तुम्ही स्वामींचा जप त्यावर करू शकता किंवा एक रुद्राक्ष मिळाले तर ती तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे. आता देवघरात ठेवण्याच्या अगोदर त्या रुद्राक्षाची तुम्हाला पूजा करायची आहे, मगच ते देवघरात ठेवायचे आहे. आणि रोज तुम्ही देवघरातील देवांची पूजा करताना देखील रुद्राक्षाची पूजा करायची आहे, त्याला नैवेद्य दाखवायचा आहे, तसेच धूपदीप त्याला ओवाळायचा आहे. यामुळे नक्कीच फायदा होतो. ही स्वामींची वस्तू तुम्हाला देवघरात ठेवायची आहे.
तसेच गुरुवारी गुरुवारी आपण विष्णूंची, गुरुदत्ताची, स्वामींची ही पूजा करत असतो आणि या दिवशी देखील तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजेच धन्याचा उपयोग उपयोग करायचा आहे आपल्याला. धने धने हे आपल्या मसाल्यातील पदार्थातील एक पदार्थ आहे, म्हणजेच कोथिंबीर, जो आपण जी आपण कोथिंबीर भाजीत वापरतो त्याच्या बिया म्हणजेच धने हा मसाल्याचा पदार्थ आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की गुरुवारी संध्याकाळी तुम्ही हा उपाय घरातील कोणीही व्यक्ती करू शकतो. तर गुरुवारी संध्याकाळी दिवे लावायच्या वेळेस तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून देवासमोर बसायचे आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता गाईच्या तुपाचा दिवा नसेल तर तुम्ही तेलाच्या तुप तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता नंतर आपल्याला काय करायचं आहे की उजव्या हातात थोडेसे धणे घ्यायचे आहेत आणि ते धणे घेऊन तुम्हाला देवाऱ्याच्या समोर हा मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर देवाऱ्याच्या समोर तो मंत्र म्हणल्यानंतर पुन्हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जाऊन त्या ठिकाणी देखील तुम्हाला तोच मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे की ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी माते नमः. हा महालक्ष्मीचा मंत्र तुम्हाला देवाऱ्यापाशी बसून देखील म्हणायचा आहे आणि नंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ जाऊन देखील तोच मंत्र आपल्या हातात मात्र धने असायला पाहिजे उजव्या हातात. यामुळे काय होते तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन ती आपल्या घरात स्थिर स्थिर राहते. तसेच आपल्या घरात ज्या काही ल लक्ष्मी येण्याचे म्हणजेच पैसा येण्याचे साधने ही खुले होतात आणि आपल्या घरातील ज्या आर्थिक अडचणी असतात त्या दूर होतात. माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव राहते आणि आपल्या घरातील संपत्ती, सुख, समृद्धी आपल्या घरात राहते. तर स्वामी भक्तांनो, हा उपाय नक्की तुम्ही करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.